ज्यावरती बसू शकतो. हा पुरा ओपन हॉल आहे. इकडे एक रूम आहे आणि ज्या रूममध्ये राहिलो होतो तो हा आमचा रूम आहे. अशा स्वरूपात आहे, क्लीनेस्ट आहे, मस्त आहे एकदम. असं आहे, प्राईसच्या हिशोबाने बरोबर आहे. इथे ए सीसुद्धा अवेलेबल आहे, जर आपल्याला ए सी पाहिजे असेल तर ए सी, टी व्ही आहे. ज्या बेसिक बेसिक सुविधा असतात त्या आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे वॉशरूम आहे, ज्यामध्ये सुद्धा ज्या बेसिक सुविधा अवेलेबल पाहिजे होत्या तेवढ्या सगळ्या सुविधा आहेत. अशा स्वरूपाचं आहे. आणि विंडोतून पाहिलं तर असा काहीसा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतो, जो की कमालीचा आहे. इथे इथे समोर रतांबे, म्हणजे आमच्या गावाला जे कोकमाचं कोकम असतात ना, कोकम ज्याच्यापासून बनतात त्याचं रतांब्याचं झाड आहे ते. आणि आंब्याचं वगैरे इकडे नारळीची झाडं आहेत. आणि सकाळचा व्ह्यू, सकाळचा जो काय कमालीचा व्ह्यू होता तो इथून अनुभवायला मिळू शकतो आपल्याला. आणि हा समोर एक रूम आहे, असे दोन रूम आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे इकडे कॉमन बाथरूम आहे. हा कॉमन बाथरूम आहे. तेथे सुद्धा ज्या बेसिक सुविधा आपल्याला पाहिजे असतात त्या अवेलेबल आहेत.
आणि जर आपण आपल्या फॅमिली किंवा मित्र जर जास्त असतील तरीसुद्धा आपण इथे हॉलमध्ये वगैरे राहू शकतो. म्हणजे आपल्याला पाहिजे तसे इथे टेबल वगैरे आहेत जेवणासाठी वगैरे. म्हणजे आपण जर बाहेरून ऑर्डर जेवण वगैरे केलं तर टेबल आहेत, खुर्च्या आहेत. आणि इथून वरती टेरेसवरती जायला होतं. अशा स्वरूपाचं हे आराध्य कॉटेज आहे. जर आपल्याला यायचं असेल तर यांच्या डिटेल्स मी सगळ्या दिलेल्या आहेत कॅप्शनमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही त्या बघून येऊ शकता, त्यांच्या त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. सो तुम्ही बीचच्या बाजूला तेही कमी खर्चामध्ये राहण्यासाठी कॉटेज बघत असाल तर या कॉटेजचा नक्की विचार करू शकता. याविषयीच्या सगळ्या डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या आहेत. आता मी निघालो ते म्हणजेच बीचवरती. येथून बीचवरती जाताना सुद्धा खूप सारे रिसॉर्ट्स आणि कॉटेजेस आहेत. महत्त्वाचं म्हणजे इथे खूप सारी शांतता आहे आणि हा रस्ता ना थोडी थोडी स्वागत आहे. तर varsoli beach वरती आल्यानंतर खूप साऱ्या राईड्स आहेत, bikeride आहे, कॅमल ride आहेत, परत घोडागाडी राईड्स आहेत, सायकल राईड्स आहेत. तर त्यापैकी मी एक म्हणजे bikeride केलं आहे, खूप छान होती, कमालीचा एक्सपिरियन्स होता. ज्याचे चार्जेस होते दीडशे रुपये, पण दीडशे रुपयाप्रमाणे मला असं वाटलं कमीच फिरवली. सो आलात तर तिथे नक्की चा प्राईसचं बार्गेनिंग करा, जेणेकरून प्राईस खूप जास्त सांगितली जाते तर ती कमीमध्ये सुद्धा होऊ शकते. अजूनसुद्धा कमी असेल, मला काय माहिती नाही, जेवढ्यामध्ये मला भेटली त्यामध्ये मी केली, पण मस्त एक्सपिरियन्स होता. तर आपला क्राऊड जर जास्त असेल, आपण जास्त मित्र परिवार असो, तर आपण इथे क्रिकेट, कबड्डी, व्हॉलीबॉल किंवा जेवढे सांघिक खेळ असतात ते आपण खेळू शकतो. तसंच इथे आता आपल्याला मानगावची पोरं भेटली होती, ते इथे कबड्डी आणि व्हॉलीबॉल खेळत होते, त्यांचंसुद्धा एक आपण फुटेज घेतलं आहे. सो कमालीचा त्यांच्यासुद्धा सोबत मजा आली थोडी, मी सुद्धा खेळलो.
ही सारी धमाल करून मी पुढे वॉटर स्पोर्ट्सकडे निघालो. तिथे आपल्याला banana boat ride, apple ride, jet skiing, bumper ride या सगळ्या प्रकारचे वॉटर स्पोर्ट्सचा आनंद घेता येतो. आणि याची पर पर्सन ride दोनशे ते तीनशे सूर्यास्त कधी होऊन गेला हे समजलंच नाही. सो आम्ही सुद्धा निघालो जेवणाच्या शोधात. इथे हॉटेल आहेत पण पाहिजे तसं जेवायला मिळत नव्हतं.
तर विषय असा झाला की मी आता Alibaug ला varsoli beach वरती आलो आहे, पण इकडे दहा वाजल्यानंतर जेवण मिळतं पण मुश्किलीने, कारण आम्ही आता व्हेज थाळी विचारत होतो, पण व्हेज थाळीमध्ये कोबीची भाजी आणि वांग्याची भाजी, घरी खातो तेच खाऊ शकत नाही ना इथे. तर आम्हाला काहीतरी थोडंसं तरी वेगळं असं पाहिजे होतं, तर मग इथे मिळत नव्हतं. तर मग आम्ही आता इथलं जवळच इथलं समाधान म्हणून हॉटेल आहे, तिथून ऑनलाईन ऑर्डर केलं होतं. तर तिथून खूप छान जेवण आलं आहे, खरंच बघूनच समाधान वाटलं आहे. तर खाऊन नक्कीच असं पोट भरेल की चांगलं वाटलं. आधी वाटलं होतं की जेवण मिळतं आहे की नाही, कारण आक आम्ही दहा वाजता गेलो पण जेवण नव्हतं. तर आता फायनली अकरा वाजलेत आणि जेवण आलं आहे. तर तुम्ही जेवण पाहू शकताय कशा प्रकारे आले आणि क्वांटिटीसुद्धा भरपूर आहे. पण आता त्याने ऑनलाईन पाठवलं आहे, सो त्यामुळे आम्हाला म्हणजे आम्ही जी त्यांनी प्लेट दिली त्या त्यामध्येच आम्ही घेतलं आहे. आम्ही जर तिथे जातो तर नक्कीच ती प्लेट व्यवस्थित वाटली असती, पण त्यांनी त्यांच्या ज्या प्लेट असतात ऑनलाईनच्या त्याच दिल्यात आणि त्याच्यामुळे आम्ही असं व्यवस्थितपणे काढलं आहे आणि ते आता आम्ही जेवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता जेवण कशा प्रकारे आहे.
तर ही जी समोर आहे ती व्हेज थाळी आहे, त्याच्यामध्ये हे कोशिंबीर आहे, लोणचं आहे, हे पनीर मसाला आहे, व्हेज कोल्हापुरी आहे, हे कांदा वगैरे दुसऱ्या प्लेटमधलं आहे, स्वीटमध्ये गुलाबजाम आला आहे, दोन भाकऱ्या आल्या आहेत, पापड, डाळ, राईस, राईस अजून आहे आणि या भाज्या पण अजून आहेत, डाळ पण अजून आहेत. क्वालिटी खूप क्वालिटी खूप चांगली वाटते आणि क्वांटिटी पण खूपच आहे. आणि इथे ताकसुद्धा आलं आहे त्याच्याबरोबर. आणि ही जी आहे ती बांगडा थाळी, याच्यामध्ये आपला ह्याला कोलिम आपल्या गावचा आणि हा बांगडा खूप मोठा चांगल्या क्वालिटी क्वांटिटीमध्ये आला आहे. आणि हे जे लिंबू वगैरे कांदा वगैरे आहे. आणि इकडे राईस आहे, राईस अजून आहे. आणि इथे भाकऱ्या होत्या, भाकरी एकच आले. आणि हा एवढा मोठा डबा हे सांबार आहे, कसलं आहे ते मला माहिती नाही, आता खाल्ल्यानंतर समजेल. नक्कीच कोळंबीचं वगैरे असेल. तर तुम्ही पाहू शकता ही थाळी आम्हाला पडले दोनशे नव्वदला आणि ही एकशे नव्वदला. तर त्या पैशाप्रमाणे व्हॅल्यू फॉर मनी असा रेट आहे. तर हे आमचं जेवण आहे आजचं, तर या तुम्हीसुद्धा जेवायला. fish थाळीबरोबर जे कालवण किंवा रस्सा जे काय तुम्ही म्हणत असाल त्याच्याबरोबर हा एवढा म्हणजे अर्धा तरी इन मीन अर्धा तरी बांगडा आला आहे, म्हणजे तुम्ही पाहू शकता हा अख्खा बांगडा आहे, त्याच्याबरोबर हे एवढं आणि भरपूर क्वांटिटी आहे. कमाल.
तर असा होता आमचा Alibaug च्या varsoli beach चा एपिसोड. आणि हो, video आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि मला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटद्वारे मला नक्की कळवा. भेटूयात लवकरच एका नवीन आणि सुंदर अशा प्रवासामध्ये. तोपर्यंत बाय बाय.